झिरमीर झाले. आम्हाला संध्याकाळी झाले का? हां, उजडते. सगळी झोपल्या, तू डाका टाक दरोडा. हा, सगळे झोपले, तू टाक दरोडा. काय रे, काय कांड केलास? वहिनी तुला जेवण देत नाही. <laughs> नाही नाही, उगं म्हणतात. अमृताताई काय तसं थोडीच करणार आहेत. हरींच्या लाईव्ह दरोडा टाका. डोक्याने काय बोक्याने का बोक्याने काय काय गाठोडे सांभाळून ठेवले ते बघा. हा, बोका लय चाबरा आहे. बोका गेला वाटतंय आता. कुठं रायगडला गेला वाटतंय. नाही नाही, हाय म्हणा, हाय. डुकराचं मटण खाऊन झोपलाय म्हणा. तू तर भूत काय, तू तर भूत सारखं फिर आता माळी म्हणा. हा अक्का, मी वाघ आहे वाघ, वावरातच फिरणार. भूतासारखं कशाला, वाघ आहे वाघ. रात्रीच्या कसं बी फिरतो म्हणल्यावर वाघ फिरतोय वाघ, भूता नाहीत फिरत. भूत कोणाला दिसलं आजपर्यंत? अरे देवा, नाव पण घेत नसेल तर ती पोटात घेतात. अरे देवा, नाव पण घेत नसेल तर ती पोटात घेतात. मला तर कळलंच नाही लक्ष्मीताई. या सर्वांनी जेवायला. हो, जेवण झालं का? गोल गोल फिरतय. सपोर्टिंग का आहे का? गोल गोल फिरायलंय. त्यांना नेट नाही बहुतेक. हा, त्यांना नसल. त्यांचं संपलं जेवण, जेवण करा गेल्या. ओके लक्ष्मीताई, धन्यवाद आल्याबद्दल, thank you. Rajshri ताई नमस्कार. सुरेश दादा म्हणतात त्यांचं नेट संपलं काय किंवा.
बरोबर आहे विष्णू बाबा. विष्णू बाबा गेले जेवण करायला. अंगारकी ताई आल्या परत अजून रिटर्न. ओके, धन्यवाद ताई. अंगारकी ताई, तुम्हाला बघायचं का? धन्यवाद अंगारकी ताई. कल्पना ताई नमस्कार, स्वागत आहे ताई. झालं का जेवण? कल्पना ताई नमस्कार. लय वास यायला बघा, उभारलोय पण मी. लय वास येतोय. कल्पनाताई म्हणतात, अंगारकी ताई नमस्कार. आम्हाला देणार का? हो, या ना, मस्त पार्टी करू.